तर पब्लिक, आज आपण चाललोय बालिंगेला. बालिंगेला जायचं म्हणजे विषय असा की आज आपल्या मित्राच्या बहिणीचं लग्न आहे. जायचं होतं अकरा वाजता, खरं हे साहेब बघा अजून इथंच बसलेले आहेत. अहो साहेब, आवरा की हो.
अरे हो.
हे बघा यांचं मोबाईल.
साडेबाराचा मुहूर्त आहे, अजून एक तास बाकी.
हे बघा, हे असले आहेत आधी.
जेवणाला जायचं असते रे.
फक्त जेवणच पाहिजे या पब्लिकला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
लग्नाचा स्पॉट काय घरापासून लांब होता, त्याच्यामुळं काय स्कॉर्पिओच घेऊन जायला लागणार होतं. म्हणून काय साहेबांनी घेतली बादली आणि बादली घेतली आणि काय गाडीवर पाणीच मारायला चालू केलं. गाडी चकाचक दिसाय पाहिजे हो. हे साहेब काय गाडीवर पाणी मारालत आणि साहेबांचा मित्र बघा निवांत आत बसल्यात, काय टेन्शन नाही काय नाही. तवर या साहेबांना कोणाचा तर फोन आले आणि या साहेबांचं कॅन्सल झालं. जेवणाचं स्वप्न स्वप्नच राहिलं.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
थोड्या वेळात निघायची वेळ झाली. साहेबांनी काढली गाडी. मी व्हिडिओ करणार होतो म्हणून ह्यांनी काय मला मागच टाकलेलं. रस्त्यात गाडी ढकलायची वेळ येऊ नये म्हणून गाडी वळवली पेट्रोल पंपाकडे. मग काय टाकलं पेट्रोल आणि पेट्रोल पण काय हलक्यात टाकाय नाही, डायरेक्ट टाकीच फुल केली हो. पेट्रोल टाकून झालं आणि गाडी काढली पेट्रोल पंपाच्या बाहेर. पेट्रोल पंपाच्या बाहेर गाडी काढल्यावर आमच्या साहेबांनी बघा चांगला रस्ता सोडून या असल्या रस्त्याला गाडी घातल्या. एक वेळ सिच्युएशन अशी झालेली.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
थोड्या वेळात लागला चांगला रस्ता आणि लग्नाचा स्पॉट पण काय थोड्याच वेळात येणार होता. फायनली एकदाच लग्नाच्या स्पॉटवर पोचलो. चला म्हणलं आता आत जाऊया. बाहेर कमान तर काय विषय हार्डच लावलेली, त्यात काय विषयच नाही. आत जाताना पण असाच एक सुंदर नजारा दिसलेला. बेंजो वाजल्यावर आत्ता कुठं लग्नाचा फील यायला चालू झालेला. चला म्हणलं आता डेकोरेशन बघूया. अग्गाय डेकोरेशन तर काय विषय हार्डच होतं. सगळ्या पब्लिकसाठी काय फेट्याची व्यवस्था पण केलेली. त्याच्यामुळं काय साहेबांच्या मित्रांनी पहिल्यांदा नंबर लावला आणि पहिल्यांदा काय फेटच बांधून घेतलं तो. हे बघा साहेबांचं दुसरं मित्र, एका मित्राचा फेटा बांधून झाला की लगेच नंबरात तयारच होतात. मग काय त्यांनी पण फास्टात फेटा बांधून घेतला. साहेबांच्या मित्रांनी आधी नंबर लावलेला, त्याच्यामुळे साहेबांचा नंबर काय लवकर येत नव्हता. आता हे काय साहेबांचा शेवटचं मित्र होतं, यांच्यानंतर काय साहेबांचाच नंबर येणार होता. मग काय यांनी पण फास्टात फेटा बांधून घेतला. आत्ता आला आमच्या साहेबांचा नंबर. साहेब बघा किती खुश आहेत, यू जसं की स्वतःचंच लग्न आहे. शेवटी साहेबांचं पण फेटा बांधून साहेब रेडी झालेत. हे बघा झाला एकदाचा फेटा बांधून. सगळ्यांनी फेटा बांधल्यावर काय सगळे एकदम फोटो काढण्यासाठी उभारलेत कशी पोजमध्ये. सगळ्यांचं फेटं बांधून झालेलं, राहिलेलो पन्या आणि मीच. मग काय बसला पन्या फेटा बांधायला. पन्यानं पण फेटा बांधला. मग काय थोड्या वेळात येणार होता माझा पण नंबर. पन्याचा झाला एकदाचा फेटा बांधून. मग काय आला माझा नंबर. मग मी पण बसलो फेटा बांधायला. कसं फास्टात फेटा बांधूया म्हणलं आणि आवरून लवकर रेडी होऊया. फेटा बांधणारा माणूस काय जरा लय स्लो होता, त्याच्यामुळे व्हिडिओ जरा फास्टात घेऊया म्हणलं. मग काय झाला माझा पण फेटा बांधून. पन्या आणि मी पण फेटा बांधून रेडी, एकदम कसं ओकेमध्ये. थोडा वेळ होता म्हणून काय ब्राईट काय रील शूट कराल ती. हे बघा रील शूटसाठी कशी पोजमध्ये उभारल्यात. चला जरा आता आतलं शूट घेऊया म्हणलं, काय हाल चालू आहेत बघूया. आत काय प्री वेडिंग शूट लावलेलं, खरं त्याला कोण बघतच नव्हतं, सगळे आपापल्या चर्चेमध्ये व्यस्त. थोड्या वेळात काय नवरदेवाची एंट्री पण सुरू झालेली. तिकडं नवरदेवाची एंट्री सुरू आहे आणि इकडे यांचं जोक सुरू आहेत.
अरे चालू कर की मामा, हे कामठी चालू कर त्याला.
आता हे बघा, प्रत्येक लग्नात दिसणाऱ्या दोन गोष्टी, त्यातली पहिली म्हणजे ही आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही. बघा किती सिरियस विषय चालू आहे.
Women.
थोड्या वेळात कपलनं गौतम बुद्धांचं दर्शन घेतलेलं आणि गौतम बुद्धांचं दर्शन घेऊन झाल्यावर काय कपल एंट्री होणार होती. फोटोग्राफर वैतागलं पोज सांगून. कपल एंट्री होणार होती पण फोटोग्राफरला एक फोटो पाहिजे होता. थोड्या वेळात झाली कपल एंट्री चालू.
आधा तेरा इश्क आधा मेरा, ऐसे हो पूरा चंद्रमा. ओ तारा तेरा एक तारा मेरा, बाकी अंधेरा आसमां. न तेरे संग लागे बांधे जो पीपल पे धागे, ये सुरमे के धारे बहते हैं नजरे.
शेवटी ज्या कार्यासाठी आलो ते कार्य झालेलं, पण ज्या कामासाठी आलो ते काम राहिलेलं. पन्याला म्हणलं चल जेवायला जाऊया. जाऊन बघतोय तर काय पब्लिक आमच्या आधीच तिथं हजर होतं. थोड्या वेळात कसा तर नंबर आला. ताटात काय पूर्ण वाढाय नव्हतं, तरी पण भूक जास्त लागलेली. चला म्हणलं खाऊन घेऊया.
तर फायनली पब्लिक, आपण ज्या कामासाठी आलेलो ते आपलं काम झालेलं आहे. जेवण करून आलेलो आहे आपण. आता आपण चाललोय घरी. तर आजचा ब्लॉग कसा झाला ते सांगा आणि लाईक, कमेंट, शेअर केल्याशिवाय जाऊ नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.